Paaru ची सत्यपरिक्षा. लग्नाच्या आधी हरीश सरांना सांगेल का सगळं सत्य? Paaru शोचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा प्रोमो समोर आला आहे. Paaru आणि हरीश सरांचं लवकरच लग्न होणार आहे. तिच्या अंगाला हरीश सरांच्या नावाची हळद लागणार आहे. पण Paaru ने याआधी ठरवलंय की ती हरीश सरांना सगळं सत्य सांगणार आहे की तिचं आणि आदित्यचं लग्न झालं आहे, ती एक विवाहित आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो आलाय, ज्यात आपण बघू शकतो की Paaruला आदित्यसोबतचे सगळे क्षण आठवत आहेत की तिच्या आयुष्यात याआधी काय घडून गेलंय आणि या सगळ्याबद्दल हे सत्य तिला सांगायचं आहे हरीश सरांना. जिथे ती पोहोचते हरीश सरांपर्यंत आणि त्यांना आपलं लग्न झाल्याचं पुरावा म्हणजेच मंगळसूत्र दाखवत म्हणते की माझं आधीच लग्न झालेलं आहे. हे ऐकून हरीश सर हैराण आहेत. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की Paaruने हरीश सरांना सत्य सांगितलंय की तिचं हे स्वप्न आहे आणि दुसरीकडे जेव्हा सरांना ही हकीकत कळेल तेव्हा ते तिच्याशी लग्न करायला तयार होतील की हे लग्न मोडेल. बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. सध्या तरी Paaru आणि आदित्यचं आयुष्य एक नवीन वळण घेताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोड करिता आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. हा ट्रॅक तुम्हाला कसा वाटला आम्हाला सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी tellygappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.